महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी लोकांनी या वेळेला जाळपोळ चालू केलेली आहे. अनेक ठिकाणी तो जो हैदराबादचा आहे ना गद्दार ओवेसी, त्याचे पिल्ले इथं बाबांच्या विरुद्ध पोस्टरवर चपला मारताय, व्हिडिओ काढताय आणि बाबांच्या गिरफ्तारीची मांग करताय. तुम्ही हे आंदोलन चालू असतानाही या ठिकाणी आले, याबद्दल तुमचे धन्यवाद. परंतु बाबांनी या मंचावरून मार्गदर्शन करत असताना काहीतरी इस्लामचा संदर्भ दिला, याचा बहाणा केला जातोय. जर मुसलमान या वेळेला राज्यभरामध्ये बाबांच्या गिरफ्तारीचे आंदोलन चालवून वातावरण खराब करीत असतील तर मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही चुकीच्या संताबरोबर पंगा घेतलेला आहे. पण जर तुम्ही म्हणाल तर तुमची ताकद काय? तुम्ही सांगता की आम्ही गर्दी करतो, रस्त्यावर उतरतो, तर हा संत असा आहे का तुमच्या 100 पट सडकेवर जास्त भक्तांना उतरू शकतो. आणि म्हणून या पंगा घेण्याच्या भानगडीत पडू नये, या वादाला पुढे नेऊ नये. नेणार असेल तर आम्ही तयार आहोत.